तर ऐन मतदानाच्या दिवशी मुंबईत ईडी आणि सीबीआयनं छापे टाकलेले आहेत. बिटकॉइन घोटाळा प्रकरणी गौरव मेहतांच्या घरी छापे टाकण्यात आले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ऐन मतदानाचा दिवस आहे, मुंबईत मतदानाची लगबग सुरू आहे आणि त्याच वेळी मुंबईत ईडी आणि सीबीआयचे छापे. बिटकॉइन घोटाळा प्रकरणी गौरव मेहतांच्या घरी छापे टाकण्यात आलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ऐन मतदानाच्या दिवशी मुंबईत छापे टाकण्यात आलेले आहेत. बिटकॉइन घोटाळा प्रकरणी गौरव मेहतांच्या घरी ईडी आणि सीबीआयनं छापे टाकलेले आहेत. आपण बघतोय मतदानाचा दिवस आहे, मुंबईत मतदानाची लगबग एकीकडे सुरू आहे तर दुसरीकडे मुंबईत आता ईडी आणि सीबीआयची छापेमारी सुरू झाल्याचं बघायला मिळत आहे. ऐन मतदानाच्याच दिवशी बिटकॉइन घोटाळा प्रकरणी गौरव मेहतांच्या घरी छापे टाकण्यात आले.